नमस्कार मी पंजाब डक्क आज आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि मी आता शेतकऱ्याला सांगणार आहे की मी सांगितलं ना सत्तावीस तारखेला राज्यात पाऊस सुरू होणार आहे तर सर्वप्रथम उद्यापासून काय होणार आहे सत्तावीस तारखेला स्त्रीचं आगमन आहे म्हणजे गणपती बाप्पाचं आगमन आहे आणि पावसाचा देखील सुरुवात होणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी हान राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा म्हणजे आता ना दुप म्हणजे आज आणि उद्याच्या दिवस तुम्हाला ना शेतामध्ये फवारणी करायला वेळ भेटल दुपारपर्यंत ऊन भेटल त्याच्यामध्ये तुम्ही फवारणीची खताची कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये सत्तावीस पासून ते गणपतीचं आगमन म्हणजे गणपती बाप्पाचं आगमनपासून ते विसर्जनापर्यंत राज्यात सांगायचं झालं तर पाऊस जास्त कुठं पडणार आहे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ नांदेड हिंगोली आ, हिंगोली त्याच्या नंतर परभणी त्याच्यानंतर बीड जिल्हा लातूर जिल्हा जालना जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर बुलढाणा जिल्हा अकोला अमरावती हिंगोली वाशिम म्हणजे गणपती आपलं आगमन आगमनपासून ते पाच तारखेपर्यंत विसर्जनापर्यंत ह्या पट्ट्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात दररोज पाऊस सुरू राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात देखील इतर भागात देखील म्हणजे पुणे म्हणजे कोकण पट्टीपासून ते मुंबई इगतपुरी नाशिक तिकडला देखील ह्या म्हणजे उद्यापासून पासून पासून पाऊस वाढणार आहे स्त्रीचं आगमन होणार आहे आणि तिकडला पाऊस वाढणार आहे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर तिकडे देखील काय होणार आहे स्त्रीचं आगमन झालं की तिकडे देखील पाऊस वाढणार आहे म्हणून बीड जिल्ह्यात वाढणार आहे कडाष्टीकडे पडणार आहे आहिल्यानगरकडे देखील पडणार आहे जळगाव जिल्ह्यात देखील पडणार आहे धुळे जिल्ह्यात देखील पडणार आहे नंदुरबार जिल्ह्यात देखील पडणार आहे नाशिककडे पडणार आहे इगतपुरीकडे जरा तिकडचा था दररोज चालूच राहील म्हणून हे लक्षात येतं पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एक सांगू इच्छित की राज्यात मध्ये म्हणजे पूर्वी दरबन पश्चिमी दरबान मराठवाड्यामध्ये आता हे स्त्रीचं आगमन उद्यापासून तसं तर आजच नांदेड जिल्ह्यातून आजच पावसाला सुरुवात आहे नांदेड धर्माबाद बिलोली नायगाव यवतमाळ म्हणजे इकडून अशी सुरुवात होईल अहमदपूरला तो तर ते काय होणार आहे तुम्हाला आठ आजपासून ते पाच तारखेपर्यंत दररोज मराठवाड्यात पूर्व इदर्भाम पश्चिम विदर्भ मराठवाड्यात ते सात सात जिल्हे आणि त्याच्यानंतर सहापात अकरा जिल्हे सोळा सतरा जिल्ह्यात मात्र आता हे पाऊस जास्त राहणार आहे मात्र सर्व दोन राज्यभर नाही राहणार पण जास्त पाऊस विदर्भाचे अकरा जिल्हे आणि ते सात आठ जिल्हे आणि त्याच्यानंतर आहिल्यानगर सोलापूर धारशिव ह्या पट्ट्यामध्ये ह्या जरा जास्त पडणार आहे त्याच्यानंतर काय होणार आहे हे सांडपाच अकरा तेरा पंधरा झाले त्याच्यानंतर नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा आणि मुंबई ह्या पट्ट्यांमध्ये ह्या भागात देखील ह्या जिल्ह्यात जास्त पाऊस राहणार फक्त काय होणार थोडा पश्चिम महाराष्ट्राकडे आणि पश्चिम महाराष्ट्राकडे थोडा पाऊस कमी राहील पण तिकडे देखील ना ह्या म्हणजे जवळपास पाच तारखेपर्यंत म्हणजे ह्या गणप आपल्या स्त्रीच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात वेग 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 पाऊस पडणार आहे सर्व दोन नसणारे पण दररोज काय होईल आज समजा तुम्हाला सांगतो आज नांदेड जिल्ह्यात पाऊस सुरू होईल तर उद्या इकडे येईल की किंवा कि ते त्या राजन्याकडे जाईल म्हणजे दररोज असा वेगवेगळा जिल्हा घेईल वेगवेगळा तालुका वेग घेईल वेग पण हा राज्यभर पाऊस काय होणार आहे आता म्हणजे उद्यापासून सुरू होणार आहे शेतकऱ्याला फक्त आता दोनच दिवस आहे आज आणि उद्याचा दिवस शेतीचे कामे करण्यासाठी आज दुपारपर्यंत काय होईल थोडं सूर्यदर्शन होईल सूर्यदर्शन झाल्याच्या नंतर काय होईल लगेच काय होईल पुन्हा दुपारी अडीच तीनच्या नंतर काही भागाला पाऊस सुरुवात होणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं पण राज्यात मात्र सांगायचं झालं तर म्हणजे हे उद्या म्हणजे सत्तावीस तारखेपासून सत्तावीस ऑगस्ट ते जवळपास पाच सप्टेंबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे जास्त पाऊस पूर्व विदरबार पश्चिमे दरबार मराठवाड्याकडे असणार आहे म्हणून मराठवाडा आणि ह्या तीन विभागातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा फक्त मग त्याचा पावसाचा जोर कुठं पश्चिम महाराष्ट्राकडे कमी राहील तिकडे देखील पाऊस पडणार आहे पण काय होणार थोडाफार कमी प्रमाणात राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि राज्यात सांगायचं झालं तर गुजरात गुजरात मध्ये देखील अठ्ठावीस पासून म्हणजे आज तिकडे देखील अठ्ठावीस ते पाचच्या दरम्यान खूप चांगला पाऊस पडणार आहे राजस्थानकडे खूप पडणार आहे मध्य प्रदेशकडे देखील खूप पडणार आहे म्हणजे ह्या पाच सहा दिवसामध्ये आठ दिवसात त्या काळामध्ये मध्य प्रदेश झालं राजस्थान झालं गुजरात झालं तिकडे देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून त्या राज्यातल्या शेतकऱ्यांनी हे अंदाज लक्षात घ्यायचं कारण की त्या राज्यात ते आपले फॉलोअर्स आहेत म्हणून तुम्हाला सांगतो त्याच्यानंतर ते तेलंगणातले शेतकरी कर्नाटक तेलंगणा कर्नाटक आंध्र ते शेतकऱ्यातल्या शेतकऱ्यांनी देखील हा अंदाज लक्ष द्यायचा म्हणजे अठ्ठावीस तारखेपासून तर पाच सप्टेंबरच्या दरम्यान तुमच्या देखील भागामध्ये दररोज विखुरलेला स्वरूपाचा भाग बदलत बदलत म्हणजे कर्नाटक आंध्र प्रदेश तामिळनाडू के आंदोरुनी इलाके मे भी काही काही जगो पे भारिश, भारी भारी बारिश होगी या काही जगो पे छिटे की संभावना आहे म्हणजे काही काही जगो मी जादा बारीश होणे आली कर्नाटक आंदोल कर्नाटक तेलंगणा तेलंगणा स्टेट में आणि त्याच्यानंतर सांगतो की महाराष्ट्रात देखील दररोज वेगळ्या भावात पाऊस पडणार म्हणून शेतकऱ्यांनी ह्या दोन तीन दिवसामध्ये आणि तसं तर काय करायचं आता ह्या आठ दिवसामध्ये जसे वेळ शेतीचे कामं भेटतील तसे कामे करून घ्या म्हणून ही अंदाज लक्षात पण राज्यात मात्र जास्त पाऊस आता मराठवाडा आणि विदर्भ नंदुरबार धुळे जळगाव ह्या पट्ट्यात राहणार आहे म्हणून हांद लक्षात याचा एक व्हिडिओ परत सविस्तर उद्याच्या दिला जाईल धन्यवाद